इकडे मी आता शेणी घालतोय. हे बघा, हे आपल्या सुकलेल्या शेणी आहेत, त्या मी ह्या साईडला ठेवल्या आहेत, कारण पलटी मारून जरा थोड्या ओल्या आहेत, त्या दोन दिवसात या एकदम कडक सुकतील. आणि हे आजचं शेण टाकलं आहे ते आता याच्यावरती मी घालून घेतो. आता हे तीन गमेली शेण आहे पूर्ण, आणि मी थोडी थोडी आपल्या घरातली राख आहे चुलीतली त्याच्यावरती टाकले, म्हणजे कसं शेणी खाली चिपकत नाहीत, त्या पण सुकलेल्या आहेत तिकडे. आणि आता हे हत्ती गवत वाढलं आहे ते मी आता गुरांना घालणार कापून, कारण त्याची सावली येते ती पूर्ण याच्यावर येते, मग आपल्या शेणी पण सुकत नाही बघा. तर हे सगळं कापून मी गुरांना घालणे.
तर आपल्या एक एक गाई आता चरून यायला सुरुवात झाली आणि जसा जसा येतात तशा तशा ना आम्ही त्यांच्या अंगावरती असं एक एक छोटी छोटी बादली पाणी टाकतो, म्हणजे थोडं त्यांना पण बरं वाटतं तेवढं, कारण बाहेर खूप कडक ऊन आहे. हॅलो फ्रेंड्स, मी Pradnya, स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता वाजले सकाळचे साडे अकरा आणि सर्व जेवण वगैरे माझं उरकलं आहे, आमचा नाश्ता पण झाला आहे, बाहेरची थोडीफार कामं झालेत, म्हणजे शेण्या थापून झालेत ह्यांच्या, तोपर्यंत मी जेवण करत होती. आणि आज पाणी ना आमचं भरपूर उशीर आलं आहे, म्हणजे आत्ताच आलं आहे, झाले पंधरा मिनटं, त्यामुळे पाण्याचं काम फक्त राहिलं आहे, तर ते मी पाणी भरून घेतो. एक साईडला मशीन पण लावली आहे कपड्यांची, आज मशीन लावायला पण उशीर झाला, तर पाणी उशीर आलं ना की सगळीच कामं उशिरा असतात, पण त्यातल्या त्यात मी नाश्ता करता करताना जेवण उरकून घेतलं. आणि ना इथे आमच्या बाजूलाच म्हणजे थोडं लांब हार्डवेअरचं दुकान आहे, दुर्गा ग्रेनाईट म्हणून, तिकडून हे सुयोगने घेऊन आलेत. तर ह्याला काय बोलतात मला माहीत नाही. आणि हा जो लाकडी पाट आहे तो आमच्या घरी होता, म्हणजे असे आहेत दोन तीन पाट, त्यातला एक सुयोग घेऊन आले कारण वेळी तयार करायला. आता ह्याला ना आम्ही मस्त असा कलर देणार आहे, म्हणजे नवीन नवीन वेळी आपली तयार होईल.
आणि इकडे तुळशीचं आपले जे पुढे झाड आहेत त्यांना जास्त प्रमाणात तुरे आलेत बघा, त्याच्यामुळं कसं पानं वगैरे जास्त फुटतच नाही त्यांना. तर आता ही Pradnya कटिंग करते त्यांना, म्हणजे कशा चांगल्या नवीन डेऱ्या फुटतील.
धीरे आणि भरपूरच वाढल्या, किती वेळ मी काढल्या तरी पण सारख्या सारख्याच येतात ना,
हां जास्तच हो, ते सा येतच राहतात उन्हाळ्यात ना तसंच होतं ते, पावसाळ्यात ना.
सारख्या येत राहतात.
हां जरा असं हां खालपाऱ्यानं कट केलंस ना मग चांगल्या डेऱ्या फुटतील.
खालपर्यंत. तर तुळस ना तेवढी कटिंग करून घेतली. आता कसं रोज त्याला पाणी गेलं ना की त्याला ढिऱ्या पण छान फुटतील. आणि सुकलेले पण भरपूर आहेत, तिथल्या तिथे पडून ना भरपूर तुळस पण येतील. अजून तिकडे बाकी आहे ना, ही पण ही झाली, आता अजून तिकडची बाकी आहे. पण मी काय म्हणते, ही काढली तर मला वाटतं त्या काटाच राहतील फक्त.
हो नाही वरचे वरचे फक्त जरा कटिंग कर, जास्तच हे झाले ना.
तेच म्हणते, ही जरा जास्त पण यात पाणी रोजच्या रोज जातं,
मग ते कसे तुरे सुकतात, तुरे सुकतात ते.
ढिऱ्या लगेच फुटतील.
हम्म.
खाली आलीत आपली गुरं पण, बाबी आणि डॉली. पाणी पिऊन झालं की ते बरोबर आपल्या जागेवर जाणार. आणि ऊन येत आहे ना त्यामुळे जरा असं काळोख काळोख दिसतंय. बाबी पण गेली आपल्या जागेवर बरोबर. ती बरोबर जाऊन थांबणार जोपर्यंत तिला बांधत नाही तोपर्यंत.
आणि आता Pradnya कारली काढते, जी दोन दिवसापूर्वी आपण कारली बघितली होती.
ह्या एवढ्या काढू ना, हे काढू का?
तर वाढायला जरा वेळ होता. हा काढ.
भाजी होऊन जाईल ना किंवा फ्राय वगैरे ना.
हां
जास्त आता दिवस नाही ठेवू शकत आपण ना, कारण उशीर करते ना वाढायला.
हां हो झालेत पण बऱ्यापैकी.
झाली तशी.
कारलीच कापा नाही तर वेल कापशील.
हो तर पहिल्यांदा करते का आम्ही.
<laughs>
वांगी पण हाताबरोबर काढून घेते, कारण वांगींच्या पण ऑर्डर आहेत.
वांग्यांची आत्ता आधीपासूनच सगळ्यांनी सांगून ठेवलं नाही, जशी होतील तशी आम्हाला द्या.
जशी होती तशी द्या. झाली भाजीवाली.
नाही आहे डोक्यावरून खाली जा, अशी डायरेक्ट बाजारपेठेत जा.
<laughs> अशी जाऊ डायरेक्ट बाजारपेठेत.
हां डायरेक्ट जा, बरीच भेटते ना.
ठीक आहे, आता जातील संध्याकाळी ना.
ही आम्ही घरी का करायला आणि ही कोणाला हवी आहे ना खाली बाजारपेठेत.
हो
आणि ही कारल्याची भाजी सुयोगची फेवरेट ऑल टाईम, कधी पण द्या त्यांना खायला तयार असतात.
आवडते मला
भाकरी आणि कारली.
कारल्याची भाजी.
मला जास्त करून फ्राय आवडतं, म्हणजे आपण मच्छीसारखं करतो ना तसं. चला, ती गौरी अजून बाहेरच आहे, म्हणजे येईल आता दूध काढायच्या टायमाला ती बरोबर येते. वसू आत्ताच आले तर तिला बांधले, आत्ताच आली. सकाळी ज्या साडेसहाला घरातून निघतात ना, त्यात हल्ली दोन दिवस आत्ता येतात ह्या टायमाला, दूध काढायच्या टायमाला. आणि ही पण तिच्या आईबरोबर फिरत असते ना वसू. वसू ना जरा रागीट झाली, वसूबरोबर मस्ती करत नाही मी अजिबात, आणि ती मला बघून पण घेत नाही तशी आहे. डॉलीला काय आता आम्ही सोडणार नाही. ही बघा कशी झोपली आहे, <laughs> ताणून दिलं हिने. ही चाटते म्हणून ती झोपली आहे पण कशी. राधा उठ, ए राधा उठ आता. काय ग, चल दूध काढायचा टाइम झालाय, उठ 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 उठ. बाबी पण आमची बसली, हिचं काय टेन्शन नाही. ही आपली नवीन गाय आहे, ती ती बरोबर दुधाच्या टायमाला बसलेली जरी असली तरी उभी राहणार. तशी ही पण राहील आता टाईम झाल्यावर, पण तिला माहिती आहे ना आम्ही एकेकांच्या म्हणजे पहिलं गौरीचं दूध काढून घेतो, मग हिचं, त्यानंतर मग बाबीचं काढते आणि मग चौथं तिचं, असं सगळं लाईनीत ठरलेलं आहे. आज जरा लवकर दूध काढायला घेणार आहे, कारण की नेहमी पावणे पाच वाजता वगैरे घेतो. सुयोगना जायचं आहे गवत आणायला, म्हणजे आधी आपण शंभर शंभर वरण आणून ठेवली होती गवताची आपल्या गाई वासरांसाठी, अजून पन्नास आणायचे आहेत, तर त्यासाठीच ते जाणार आहेत. गाडी पण मागवली आहे, तर म्हणूनच पटापट पटापट दूध आम्ही काढून घेणार आहोत. आली. पावणे पाच झालेत आणि सुयोग तर चार वाजताच गेले, कारण फोन आला त्यांना म्हणून. आणि ह्या तिघींचं पण ना दूध काढून माझं झालं आहे, सोडल्या पण गाई मी. हिला फक्त हिचं दूध काढून घेतलं, फक्त हिला सोडलं नाही, म्हणजे सुयोग हिला पाठीमागे घेऊन जातात. तर रानात मला जायला एकटीला तर भीती वाटते, तर ते आल्यावर हिला घेऊन जातील चरवायला. तर वाडा साफ केला आहे, थोडंसं शेण भरून ठेवलं आहे, ती काय उठत नाही म्हणून तिच्या इकडचं शेण आहे. एक गाडी गवत टाकून आता गाडी परत चालली, दुसरी ट्रीप येणार आता पंचवीस पंचवीस वरंडीची. या मंडळी जेवायला संध्याकाळचे वाजलेत सव्वा पाच. मला ना ह्या टायमाला शक्यतो भूक लागत नाही, पण आज ना मला भूक लागली आणि ना कसं तरी लो फील होत होता. म्हटलं असं काय होत आहे मला, तर लक्षात आलं मी दुपारी जेवलीच नाही. कारण ना दुपारी इथून काम करून आम्ही आतमध्ये आलो ना तर मी पाणी प्यायली होती, त्यामुळे ना मला भूक नव्हती, म्हणजे असं पोट भरल्यासारखं वाटत होतं, म्हणून मी जेवली नाही. ह्यांना फक्त जेवायला वाढलं आणि आता मी दूध वगैरे काढून सगळा वाडा वगैरे साफ केला. त्यानंतर मला ना असं भूकसारखं वाटायला लागलं. तर आता जेवून घेते, थोडासा भात आणि आमटी घेतले, तर चमच्याने जेवते पटापट आणि भाजीला आता पाणी पाणी शिपायला जाते. सुयोग अजून आले नाहीत, त्यांना थोडा वेळ जाईल यायला. थोडंसं मी असं ना आमटी भात मिक्स करून घेतलं आहे. आली आहे भाजीला पाणी शिपायला आणि इथे ना दुपारी दुपारी म्हणजे सकाळी मुळ्याला ना बघा सगळी राख टाकून ठेवली शेणींची, म्हणजे कुठे काय कीड वगैरे लागली असेल तर निघून जाते. भाजीला पाणी मारून झालं आहे सगळीकडे आणि गवताची दुसरी ट्रीप पण आली. सुयोग गेलेत आत्ताच डेअरीमध्ये घाईघाईत, कारण दूध गाडी खाली गेली आहे आणि आज त्यांना थोडा उशीर झाला आहे जाण्यासाठी. तर हे बघा गवत सगळं इकडे ह्या साईडला पण आहे. ते आता उद्या इकडे सर्व रचू, माहीत नाही बघूया इथे रचणार आहेत की कुठे. हे जरा थोडं जाडसर गवत आहे, ह्याच्यासारखं नाही आहे. हे बघा, हे एकदम ना अजिबात एक काडी पण वासरं किंवा गु गाई टाकत नाही. हे काय करणार, नुसतं फुलं फुलं खाणार. तसं चांगलं आहे खाली, हे बघा कोवळंच आहे. काय काय तर एकदमच असतं ना, च काय बोलतात ते चरचरीत असतं, ते खायला मागत नाही अजिबात. दमायला झालं मला, कारण पाच मिनटं पण बसायला नाही, लागोपाठ लागोपाठ कामं होती. हे पण गेले होते गवत आणायला कामालाच, म्हणजे कामासाठीच बाहेर गेलेले, त्यामुळे मी पटापट कामं उरकून टाकली. परत त्यांना आल्यावरती सगळा लोड नको. कोंबडी आहेत ना काही ठेवायला म्हणून मागत नाही, सगळं विस्कटतात. जेवढं आलेलं आहे ना तेवढं सगळं. आता हा हिरवा माड बघा असा लाईनीत पेरलाय म्हणून पक्ष्यांनी खाल्ला नाही आहे जास्त, सगळं आलाय लाईनीत एकूण एक. इकडे पालक पालक पेरला होता, तर तो पण ना हा बघा हा एवढा कॉर्नर आहे ना तो असा सगळा विस्कटून ठेवला होता, तो मी आता सरळ केला आहे. अशा सगळी ही ती एकच कोंबडी आहे ज्या मागावपणा करते. सगळे वाफे मस्त असे ओले ओले झालेत.
तर चला, व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ते जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. आणि आपल्या चॅनलवर जे नवीन आहेत, ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे, त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूचं जे बेल आयकॉन दिलं आहे त्यावरती क्लिक करा ऑलवर. त्याने काय होईल की मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येईल. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.